काय प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, दिनकरराव खऱ्यांच्या घरी कलाला समजवत असतात. दिनकरराव आणि काजल कलाला खूप समजवतात की स्पर्धेमध्ये तू भाग घे, चांदेकरांसोबत तू काम कर, परंतु कला ऐकायला तयार नसते. कला म्हणत असते, मला हे सगळं पटत नाही आहे, मी चांदेकरसोबत काम करणार नाही. कला तिच्या मतावरती ठाम असते आणि कला दिनकररावांवरती ओरडत असते, हे बघा, मी काही केले तरी आता चांदेकरसोबत पुन्हा काम करणार नाही. कला म्हणत असते, अहो पण माझं नाव असं कसं चेंज केलं, मला आजोबांना विचारायला हवं होतं, नक्की हे नाव माझं कोणी चेंज केलं, मला माहिती आहे या सगळ्यांमागे चांदेकरच आहे, असं ती अगदी ठामपणे सांगत असते. आणि पुढे ती म्हणते की इथे माझी कोणालाच काळजी नाही आहे. कलाची खूप चिडचिड सुरू होत असते. इतक्यात संगीता बाहेरून आलेली असते आणि ती ओरडा पडत असतो हे बघून काजलला खुणवते की काय सुरू आहे. काजल म्हणते, ताई खूप रागावले आहे, खुणवूनच सांगते. संगीता कलाच्या मागे जाऊन हात ठेवते आणि कला म्हणते, अहो बाबा प्लीज आता तुम्ही मला काहीच बोलू नका. त्यानंतर समजावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी समजून घेत नाही आहात. संगीता म्हणते, अगं मी बाबा नाही आहे, मी संगीता आहे, तुला इतकं चिडण्यासारखं काय झालं गं? कला खूप चिडू लागते आणि म्हणते, काय करू आई, तुला तर सर्व माहिती आहे ना, स्पर्धकांचा मला फोन आला होता की स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी माझं वैयक्तिक नाव मी दिलं होतं कला खरे, परंतु आता माझं नाव चेंज केलं गेलं आहे, माझं नाव आता कला अद्वैत चांदेकर असं ॲड केलं गेलं आहे. संगीता म्हणते, काय सांगतेस कला, अगं हे सर्व ऐकून देवी आईने कृपाच केली म्हणायचं, म्हणजे तुम्ही दोघं एकत्र डिझाईन करणार. संगीताला खूप आनंद होतो. कला म्हणते, अगं चांदेकरचाही फोन आला होता, एवढंच नाही तो म्हणतो एकत्र डिझाईन करूयात. संगीता म्हणते, हे बघ कला, आई जगामध्ये अशी माणसं असतात की एवढं सगळं होऊनसुद्धा चांदेकर मला डिझाईन बनवण्याची ऑफर देत आहे. त्यानंतर संगीता म्हणते, अगं जावई बापू स्पर्धेमध्ये उतरणार आहेत, हे बघ तू त्यांना डिझाईन्स काढून दे आणि तुम्ही दोघं एका टीममध्ये काम करणार आहात. त्यानंतर कला म्हणते, अगं काय आई, तो त्याच्या घरी मला नको नको ते बोलला, पार्टिसिपेट करण्याबद्दल त्याने माझं नाव चेंज केलं आणि नको नको तिथे तो प्रत्येक ठिकाणी येत आहे मध्ये मध्ये, त्याने हा विचार आधीच करायला हवा होता. त्यानंतर ती म्हणते की अगं समजून घेण्याचा थोडा प्रयत्न कर, असं संगीता समजावून सांगत असते. काजल म्हणते, आई एकदम बरोबर बोलत आहे, हे बघ ताडे, तू आता असंही ऑफिशियली कला चांदेकर झाली आहेस, कला अद्वैत चांदेकर नाही तर एंट्रीसुद्धा तुझी चांदेकर या नावानेच टाकायला हवी होती, कारण दाजींचं नाव तुझ्या पुढे असायलाच हवं, नाहीतर तुझी एंट्री कॅन्सल होईल, हे तुला कळते आहे ना? कला खूप रागवते आणि म्हणते की हे सगळं बरोबर आहे, परंतु मला मात्र चांदेकर बरोबर काम करायचं नाही, माझं नाव जोडण्याची तर अजिबात इच्छा नाही आहे. संगीता काजलला कलाला समजावून सांगत असते. तिला कलाला खूप राग येत असतो. कला ऐकून घ्यायलाच तयार नसते. हे बघा, मी माझ्या आयुष्यामध्ये खूप पैसे कमवेन, काहीही करेन, त्याच्या नावाचा मला कुठेही यूज करायचा नाही आहे, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती पैसे कमवणार आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणार, असं कलाचं म्हणणं असतं. परंतु तिचं नाव कला अद्वैत चांदेकर असं लागलेलं असतं.
काजल म्हणत असते, तुला खूप मोठा मान सन्मान वाटायला हवा या नावाचा. स्पर्धेमध्ये जो कोणी जिंकेल त्याला साखरवाडीच्या देवस्थानातर्फे मुकुट सजवण्याचा मान मिळेल, असं तिला सगळे समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. कला म्हणत असते, हा देवीला मुकुट चढवायचा म्हणजे हे बघा, सगळ्या गोष्टी आता आपल्याला मिळवण्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं. ती देवी आईला हात जोडते संगीता आणि म्हणते, तुझीच सगळी कृपा आहे. कला म्हणते, आई तू उगीच भावनिक बोलू नकोस आणि विषय चेंज करू नकोस. काय आहे ते मला एकदा सांग, मला समजून घ्या ना तुम्ही मलाही थोडं, कारण माझी चूक नसताना हे सगळं मी सहन करत आहे. काजल म्हणते, तायडे अगं तू ना उगाचच विषय वाढवते आहे. त्या असं म्हणून त्या दोघींची डिस्कशन सुरू असतं. इतक्यात कला संगीता देखील तिला खूप चिडवत असते आणि देवी आईची कृपा असं तसं भावनिक बोलत असते. आणि काजली म्हणते, अगं तुझं नाव आता चांदेकर फॅमिलीमध्ये जोडलं गेलेलं आहे, तू आता इंडिव्हिज्युअल राहिलेलं नाही आहे, असं म्हणत कलाला खूप राग आलेला असतो. आणि कला तिच्या हातामध्ये असलेलं जे काही फुलपात्र असतं ती काजलच्या अंगावरती जोरात फेकून मारणार असते आणि फेकून मारते. इतक्यात अद्वैत दरवाजात येतो आणि दरवाजात तो उभा राहिलेला असतो. कलाने जे काही फुलपात्र फेकून मारलेलं असतं ते तो पकडतो. कला ही आता दोन्ही भाऊ यांच्यामध्ये आपलं बोट ठेवून उभी राहिलेली असते, चिंताग्रस्त असते. तिला माहितीच नसतं हे फुलपात्र अद्वैतने झेललेलं आहे, कॅच त्याने घेतलेला आहे आणि तिचा चेहरा अद्वैतच्या अपोजिट साईडला असतो. तेव्हा संगीता अद्वैतला पाहते आणि खूप खुश होते. जावई बापू जावई बापू असं म्हटल्यानंतर कला लगेच डोळ्यामध्ये खूप आनंद होतो आणि काजल दिनकररावसुद्धा अद्वैतकडे पाहू लागतात. संगीता काजल कलाकडे पाहून हसते आणि म्हणते, बघ ना कसं पकडलंय, अगदी कॅच पकडलाय जावई बापूंनी धावतच. ती धावतच जावई बापूंकडे जाते आणि अद्वैतला विचारते की जावई बापू हो, तुम्ही अचानक इथे कसं काय? अद्वैत म्हणतो की मिसेस खरे, हो मी कामानिमित्तच आलेलो आहे, कारण कामच माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, चालेल ना? संगीता म्हणते, हो हो चालेल ना, हो असं विचारताय का, या ना आतमध्ये. अद्वैत एक पाऊल आतमध्ये टाकणार तोच रागाने कला तिच्यावरती धावून येते आणि म्हणते, अद्वैतला रागवते. अद्वैतला म्हणते, तू इथे का आलास, तुला कोणी इथे येण्यासाठी सांगितलं, एक पाऊलसुद्धा आतमध्ये टाकायचं नाही आहे. संगीता म्हणते की कला अगं हे तुझं वागणं काय बरोबर आहे का, मोठ्या माणसांशी असं वागतात का, ते जावई बापू आहेत. अद्वैत मोठ्या प्रेमाने म्हणते की जावई बापू तुम्ही आतमध्ये या. आतमध्ये कला म्हणते येऊच नाही, येऊच देत नसते. तेव्हा कला म्हणते नाही आतमध्ये यायचं नाही, हे तुझं जावई ते बाहेर घरामध्ये यायचं नाही असं ती म्हणत असते. तिथे दोघांचे वाद होतात. नाहीतर हा जर आतमध्ये आला तर मी मोठ्याने भांडण काढेल, आत्तापर्यंत फक्त वादच झाले होते परंतु मी खूप मोठं भांडण काढेल, अशी धमकी कलाने घरातल्या सगळ्यांना दिलेली असते. हे सगळं करण्यासाठी माझ्यासाठी वेळ नाही असं अद्वैत म्हणतो. मला खूप काम आहे आणि त्याच्यासाठीच मी आलेलो आहे, इथे मी फक्त टाइमपास करायला नाही आलो आहे. कला म्हणते मी सुद्धा इथे कामच करते आहे. संगीता म्हणते हो ना कला, कलासुद्धा काहीतरी कामासाठीच ते इथे आलेत. अद्वैत हसतो आणि म्हणतो हो ना, मला तर माहितीच आहे की कामाच्या वेळेस कोणताही टाइमपास करायला मला आवडत नाही. तेव्हा संगीता म्हणते हो मला माहिती आहे. अद्वैत म्हणतो हो, तिला तर मी फोन केला होता, तिला सांगितलं होतं की घरी ये, आपण एकत्र बसून डिझाईनचं काम करूयात, पण ती नाही म्हणाली म्हणून मी इकडे आलो आहे. हिचा ना इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मिसेस खरे, मी तुम्हाला सांगतो, इगो या सर्व गोष्टींपेक्षा काम खूप महत्त्वाचं वाटतं मला, म्हणून मी इथे आलो आहे. संगीता म्हणते, हो ना जावई बापू, मला तुमचं सगळं माहिती आहे. या नाही या आतमध्ये. चांदेकरांच्या नावांचा आधार, इतकं मोठी संधी हिला मिळत आहे, हिला भाग घ्यायला मिळतो आहे. देवी आईच्या हाराची डिझाईन्स बनवण्यासाठी हिला खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिळाली आहे असं तो म्हणतो. संगीता म्हणते, हो, चांदेकरांचं नाव खूप मोठं आहे. जे काही होतं ते सगळं देवी आईच्या आशीर्वादानेच होत आहे. म्हणून तर मी तुम्हाला सांगते की अहो, देवी आईचाच हार तुमच्या दोघांच्या हाताने घडणार आहे आणि खूप मोठी गोष्ट होणार आहे. कलाला खूप राग आलेला असतो. कला संगीताला म्हणते का आई, हे बघ, मला इथे कोणाच्या जिंकण्याची गरज नाही आहे. अगदी सोपं वाटतं सरळ की ज्यांना जिंकणं कठीण वाटतं ना ते स्वतःहून माझ्याकडे आलेले आहेत. तेव्हा दिनकरराव अद्वैतरावांकडे बघून हसतात. संगीताही हसते आणि कला रागवते. कला म्हणते, आई तू यामध्ये पडू नको. हे बघ, त्याच्या घरी तो आलाय तिथून जाईल. त्याच्या घरी माझा अपमान झाला होता. मला जे काही बोललं होतं त्यापेक्षा मी याचा अपमान कमीच आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, अगं ती जुनी गोष्ट आहे ना, कशाला जुनी गोष्ट उघडून उकरून काढतेस? त्यापेक्षा आपण फक्त स्पर्धेवरती फोकस करूयात. संगीता म्हणते, हो हो, एकदम बरोबर बोललात. कला म्हणते, नाही, दरवेळेस तुझ्या मनासारख्या गोष्टी होणार नाहीत. संगीता म्हणते, अगं बरोबर बोलतेस तू. हे बघा जावई बापू, तुम्ही अगोदर ना, कला म्हणते की नाही, अद्वैतला म्हणते तू या घरामध्ये अजिबात यायचं नाही आहे. ती दरवाजा लावून घेते आणि दरवाजा लावून आतमध्ये आलेली असते. संगीता म्हणते, अगं कला काय करतेस तू? कला दरवाजा लावून घेते आणि संगीता.